की छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एक मराठा, एक मराठा,
मराठा, मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरता मराठा समाजाचा धुरंधर योद्धा मनोज जरांगे पाटील जीवाचं रान करून या महाराष्ट्रामध्ये लढत आहेत. मराठा समाजाला एक एक करत आहेत. मराठा समाजाच्या सोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून ओबीसी समाज, एस सी एस टी व व्हीजेएनटी सर्व समाज, मुस्लिम समाज देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून आज उभा आहे. सगळ्यांच्याच एक होत आहेत. सर्व समाज एका ताकदीने लढत आहेत. सर्व समाजाचं एकच म्हणणं आहे, मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजानं दोन वेळा सरकारला वेळ दिला. एक वेळा एक महिन्याची वेळ दिली, परत दोन महिन्याची वेळ दिली, परंतु सरकारनं मराठ्याला दिलेला शब्द पाळला नाही. मराठ्यांना दिलेला विश्वास त्या ठिकाणी सरकारनं स्वतःवरती ठेवला नाही. मराठ्यांचा विश्वासघात केला. म्हणून आमचा धुरंधर योद्धा सरसेनापती मराठा समाजाचा मनोज जरांगे पाटील यांनी आता ठरवलंय की जोपर्यंत मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबईमधून माघारी यायचं नाही. म्हणून आंतरवाली पासून चालत मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे निघणार आहेत, कूच करणार आहेत वीस जानेवारीला. त्यांना प्रतिसाद म्हणून त्यांच्या खांद्याला खांदा उभा लावून उभा राहण्याकरता बार्शी तालुक्यातील मराठा समाज सुद्धा सज्ज झालेला आहे. मराठा समाजानं रथ तयार केलेला आहे. मराठा समाज हा रथ घेऊन बार्शी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये गाव भेटीसाठी जाणार आहे. मराठा समाजाला एक करून जास्तीत जास्त संख्येला संख्येनं मुंबईकडे घेऊन जाण्यासाठी त्या ठिकाणी मराठा समाज येतोय. आमची सरकारला विनंती आहे, वीस तारखेच्या आत आरक्षण द्या, अन्यथा मुंबईमध्ये मराठा समाज ट्रॅक्टर, ट्रक, टेम्पो, बैलगाडी जमल त्या वाहनानं मुंबईमध्ये येणार आहे. मोठ्या संख्येनं मराठा समाज मुंबईमध्ये त्या ठिकाणी येणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही. बार्शी तालुक्यातील या रथाच्या माध्यमातून गाव भेटीचं आयोजन केलेलं आहे. आज संध्याकाळपासून नऊ तारखेपासून बार्शी तालुक्यातील गाव भेटीला प्रारंभ त्या ठिकाणी आम्ही करतोय. बार्शी तालुक्यातून जास्तीत जास्त बांधव हे मुंबईकडे येणार आहेत.
जवळपास आमचा असा अंदाज आहे तीस पस्तीस हजार मराठा समाज बांधव बार्शी तालुक्यातून मुंबईकडे निघणार आहेत. आतापर्यंत आमच्याकडे जवळपास पंधरा हजार लोकांनी त्या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मराठा समाज हा बार्शी तालुक्याचं जे आंदोलनामधला सहभाग आहे त्याची इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी गोष्ट आम्ही या ठिकाणी सांगतोय. साखळी उपोषण देखील आज एक एकाहत्तरावा दिवस आहे, या ठिकाणी साखळी उपोषण चालू आहे. बार्शी तालुक्यातील सगळ्या मराठांनी ठरवलेलं आहे, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत बार्शी तालुक्यात चालू असणारं आंदोलन आणि मनोज जरांगे पाटलाच्या खांद्याला खांदा लावून सगळेजण आम्ही उभं राहणार आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.